हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar vlog. आज मी ब्लॉग सकाळी सकाळी स्टार्ट करत आहे. ऐक <laughs> पडत होती मी, चला आज सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करावं. शान्वी आत्ताच शाळेत गेली आणि बापरे काय गडबड असते, खूप गडबड असते. आणि एवढ्या गडबडीचं तर माझ्याकडनं सध्या तरी नाही होणार शूट करणं, कारण की कॅमेरा लावून दिला एका ठिकाणी, पण ते कॅमेरा लावासाठी तरी नाही का वेळ पाहिजे. तर सकाळी सकाळी नसतेच एवढा वेळ, कारण की कसं आता तर थंडी सुरू झाली आहे ना, त्याच्यामुळे ना मुलं उठायला नाही पाहत सकाळी सकाळी. आणि आपल्याला सुद्धा असं वाटते काय एवढ्या सकाळी सकाळी उठवायचं आहे थंडीचं, नाही का, असे उठवायची इच्छा होत नाही, पण उठवावं लागते. तर शान्वी गेली शाळेत, तिचा टिफिन करून दिला आणि तर चहा तर एवढ्या गडबडीत आमचं घेणं होत नाही, त्याच्यामुळे मग आता चहा आम्ही दोघं घ्यायचं आहो. चहा आम्ही आता तशी घेत नाही, पण थंडीचं घेऊन घेतो. सर्वात आधी हा जो पसारा आहे बघा, जायच्या आधीच आहे, शाळेत जायच्या आधी बॅग भरा, हे करा, ते करा. काल मी भाजीचं निवडत बसली होती ना रात्री, त्याच्यामुळे मग मी काही बॅग वगैरे भरली नाही तिची, म्हटलं उद्या सकाळीच करते. तर मग ही अशी गडबड होऊन जाते, सर्व जर रेडी असला ना तेवढी गडबड होत नाही. तर असं झालं. काल पण माहिती आहे ना धावपळ थोडीशी झालीच, इकडे जा तिकडे जा तिकडे जा इकडे जा. कालच नाही आता यांनी पेरू आणला होता छोटासा मस्त असा रेडवाला, तर या आता मी हा कापलेला आहे आणि यावर छान मस्त मीठ लावलं आणि हे खाणार मी आता छान मस्त. तर आंघोळ वगैरे करून झालेली आहे मी तयार. आणि आता मी आंघोळीला जायच्या अगोदरच सर्व इथे भाज्या वगैरे, काल तर मेथीची भाजी निवडूनच होती, फक्त आज धुवायची होती. तर हे मी आंघोळीला जायच्या आधीच छान मस्त अशी धुवून टाकली आणि इथे चाळणीमध्ये अशी ठेवलेली आहे पाणी झरायसाठी. आणि कांदा कापून ठेवला, पुन्हा आलू, मेथीमध्ये आलू छान लागते, तर मेथी आलूची भाजी करत आहे. आलू कापून ठेवले आणि आता करते मी स्वयंपाक, सुरुवात करते स्वयंपाकाला. आणि हे अक्रोड आणले होते आईनी, त्याच्या दोन बिया खाऊन घेते सर्वात आधी आणि मग स्वयंपाकाला लागते. आणि माहिती आहे का, याची टेस्ट ना वेगळी लागते, नाही तर मला अक्रोड आवडत नाही, पण याची टेस्ट छान लागत आहे. तर मी रोज तरी दोन बिया खात आहे, म्हणजे मी म्हणून नाही, आम्ही तिघंही जण. शान्वी खायला मागत नाही, मी तिला जबरदस्तीने चारत असते. तर मी जेव्हाही आलूची भाजी करते ना, सॉरी मेथीची भाजी करते ना, तेव्हाही मी आलू ना असे तळून घेते सर्वात आधी आणि नंतर मग भाजी थोडा वेळ शिजवते. तर ते भाजी शिजत आहे, कुकर लावलेला आहे तिकडे आणि स्वयंपाक सर्व झालेलाच आहे. कोणतरी आलेला आहे, स्वयंपाक झालेला नाही व्हायचा, कोणतरी आला. ये ये ये.
आला आहे आमच्याकडे आज, कारण त्याची मम्मी गेली आहे ड्युटीवर. तर त्यांची ड्युटी आहे 2 वाजेपर्यंत. तर तो शाळेतून आला आहे. म्हणजेच हा गार्गीचा भाऊ आहे, बाजूच्या क्वार्टरमध्ये राहते. तर त्याच्या मम्मीची ड्युटी आहे. ड्युटी आहे तुझ्या मम्मीची? ड्युटी आहे तुझ्या मम्मीची? ड्युटी आहे हो का? तू डब्बा वगैरे घेऊन आला? डब्बा कशाला आणा लागते? मी देत होती ना तुला जेवासाठी. तर त्याची मम्मी येईपर्यंत आता हा इथेच राहील. त्याची मम्मी नर्स आहे इथे दवाखान्यामध्ये. आता मी करते माझा स्वयंपाक. आलू जळले असतील माझे माझे आलू. आणि हे कढई माहीत नाही काऊन तर म्हणजे कितीही घासली ना तरी हे अशीच होत आहे. दुसरी जी कढई आहे ते नाही होत आणि हीच कढई माहिती नाही काळी का बरं होते. तर खूप जणांना सांगितलं मी, तर ते बोलते की ॲम्ब्युलन्स <laughs> याचं जे ॲल्युमिनियम आहे ते चांगलं नसेल बा म्हणून. तर कितीही घासली तरीही अशीच होऊन जाते. म्हणून मग मी म्हणजे रोजच घासणं सुरू राहते, कारण वापरणीतली आहे, पण ती माहिती नाही अशीच होते. तर असो, आता हे झालेले आहे आपले आलू पूर्ण फ्राय होऊन. आता मग यामध्ये कांदा, जिरं, कांदा आणि वाळलेली मिरची, बस एवढंच टाकते भाजीमध्ये. आणि हलकंसं तिखट मीठ, टोमॅटो टाकत नाही, बस बाकी काही टाकत नाही. आणि झालेली आहे शिट्टी. भाजी झाली की पोळ्या टाकून घेते आणि मग नंतर भाजी झालेली आहे करून. ते वरण ठेवलेलं आहे आता आणि खेळत आहे. विहानसुद्धा आलेला आहे. विहान पण आला आहे. विहान हाय कर.
हाय.
हाय करा, हाय करा, हाय करा. विहान पण आलेला आहे आमच्याकडे आणि ग्राईल पण आलेला आहे. दोन मेन पाहुणे आले आहे आमच्याकडे. आता याला मी त्याची मम्मी गेली तेव्हा याला असं पकडून उचलून आणून ठेवून दिलं घरात. आणि मग थोडा वेळ विहानला असं फुगून होता, माझ्यासोबत बोलत नव्हता. ना विहान, तू राग आला होता तुला माझा उचलून आणलं म्हणून? कारण जायच त्याच्या मम्मी पप्पासोबत जायसाठी हट्ट करत होता, म्हणून मग मी त्याला असं पकडलं आणि घरात आणून ठेवलं. आणि थोडा वेळ मग मी म्हटलं, बोलतच नव्हता माझ्यासोबत, थोडा वेळ त्याला दिला आणि मग थोड्या वेळानंतर येऊन बघितलं तर मग बोलला माझ्यासोबत. म्हणून मग या दोघांना तो बोर्ड काढून दिला आणि पेन दिला. म्हटलं खेळा आता तुम्ही टीचर टीचर. तर आतापर्यंत खेळतच होते. खेळले का तुम्ही टीचर टीचर? टीचर टीचर खेळले तुम्ही? बोर वाटत आहे तुम्हाला? शानू नाही तर? शानू नाही तर बोर वाटत आहे का?
बोला ना, एक एक शब्द तोंडातून काढत नाही आहे. पोरं खूप इच्चक असते, असं असते, तसं असते, असं ऐकलं आहे बा मी. आ असे शांत बसलेले आहे, काही पाहायचं काम नाही आहे. त्या असते आता शानू गिनू असती तर बापरे मस्त मस्त्या केल्या असत्या, है ना वियान? वियानला फक्त शानू पाहिजे. कोण पाहिजे? कोण पाहिजे तुला? शानू पाहिजे, फक्त शानू पाहिजे. स्वयंपाक आवरून घेतला मी. पहिले पोळ्या टाकायच्या होत्या, त्याला पहिले थोडंसं पाहिलं त्याचं कसं काय मूड वगैरे. म्हटलं आता खेळा तुम्ही दोघंजणं मस्त आणि मी पोळ्या टाकून घेते. पोळ्या टाकल्या, सर्व आवरून आवरून घेतलं. भांडे राहू देते, कारण भांडे आता जेवण झाल्यानंतरच घासून टाकते, कारण की हे दोघांना बोर होईल ना, त्याच्यामुळे येऊन बसली मी थोडीशी बडबड करायसाठी. किती नाही तर, कारण वेळ झालेला आहे, 1 वाजला, 1 वाजत आलेला आहे आणि मला पण आता भूक लागली. तर यांना कॉल करून बघते हे कुठपर्यंत आहे म्हणून. जर वेळ असला तर मग मी जेवण करून घेणार. यांना कॉल केला, हे बोलत आहे मला वेळ आहे, तू जेवण करून घे. तर मला पण आहे आज दोघंजणं सोबत, तर <laughs> मी काही आता यांची वाट बघत नाही, जेवण करून घेते. आणि मग तर आज खूप मोठी कंपनी भेटलेली आहे मला जेवणासाठी, <laughs> बघू शकता. आणि ग्राईलला म्हटलं तुला जेवणाचं ताट, त्याला म्हटलं आमची भाजी वगैरे देऊ का? तो म्हणते नाही, मी माझ्याच डब्यातलं खाणार. तर तो कशी झाली भाजी, कशी झाली ग्राईल, कशी झाली भाजी?
मग आम्ही तिघांनी जेवण करून घेतलं आणि मग नंतर इथे भांडी होते घासायचे, ते घासून घेतले. मी म्हटलं खेळा तुम्ही, तोपर्यंत भांडी घासून घेते मी, कारण भरपूर भांडे होते स्वयंपाकाचे आणि हे मिळून जेवणाचे. तर भांडे घासून घेतले आणि मग चटई धुतली, कारण की चटईवर सांडलं होतं माझ्याच हाताने, त्यांनी नाही सांडवलं, मी सांडून ठेवलं, वरण सांडलेलं होतं म्हणून मग मी चटई जेवढी भरली होती तेवढी धुवून टाकली आणि बाहेर वाळू टाकून दिली. त्याच्यानंतर भांड्याचं टोपलं जे आहे ते खाली ठेवून दिलं आणि ओटा साफसूफ करून घेतला, पुसून घेतला आणि मग गेली मग मुलांसोबत खेळायसाठी. तर तोपर्यंत त्यांची मम्मीच येऊन गेली म्हणा. आणि मग
तर झालेलं आहे जेवण. आता करते मी एक व्लॉग एडिट आणि अपलोडसुद्धा करून घेते हातोहात. आणि मग या मुलांनासुद्धा टाईम देते, कारण की ते बिचारे बोर होत असतील.
तर शान्वी आली होती शाळेतून आणि ती काहीतरी मला सांगत होती, काहीतरी बोलत होती, तर मी तिला असं म्हणजे गंमत करत होती. तर हे तिच्या पप्पांनी स्वेटर आणलेलं होतं, शाळेचं स्वेटर आलेलं होतं तिच्या, तर ती घालून पाहत होती मी तिला आणि आली होती जेमतेम ती. तर कपडे चेंज करायच्या आधीच मी म्हटलं चल घालून बघ, म्हणजे मग व्यवस्थित बघता येते लगेच, नाहीतर मग वापस करता येते. तर शान्वी यायच्या आधीच ग्राहिलची मम्मी आणि वियांची मम्मी दोघीही आल्या होत्या. तर दोघांनाही आपापल्या घरी घेऊन नेऊन दिलं आणि मग शान्वी आली होती शाळेतून.
कपडे काढायला आली.
तर ती
हे बघा, इथे ठेवले असे तर पटकन. हे जे आहे हा किडा इथं फिरून राहिला. हे बघा,
त्याला मधुमक्खी म्हणते.
मधुमक्खी नाही आहे हे. हे माहिती आहे का शानू काय आहे? याला नाही का आमच्या म्हणजे आपल्या इकडे भोंगूळ म्हणतात, भोंगूळ, भोंगुळाचं. आणि हे बघा, हे बघा, काय माहिती डसते की नाही, म्हणजे काही माहिती नाही याच्याविषयी.
डसत नाही ते, तिला चोच आहे का?
अगं डसते तरी पण डसते म्हणते शानू, आणि डसलं तर मग का करशील?
चोच आहे का त्याला?
हे बघा, इथे एक घर करून ठेवलेलं आहे आणि हे आपल्या दरवाजावर आहे.
कुठे गेलं?
हे तिकडे गेलं, हे तिकडे गेलं आणि हे बघा आलं फिरून. आणि हे बघा, हे नवीन इथे एक घर तयार करत आहे. बघ शानू, बघ संरक्षण करते आपल्या याचं घराचं. हे बघा, इथे एक घर तयार करत आहे आणि त्या घराच्या भोवताल भोवताल फिरत आहे.
संरक्षण.
हे बघा, ओलच आहे, ओलच आहे पूर्ण. शानू डसलं नाही पाहिजे. हे नाही का आपण काय करू आता?
एका बघितलं ये म्हणलं अंदर नाही का टाकून, नाही का त्याला झाकून देऊ, मग ते नाही का तिच्या तिच्या गल्लीत टाक.
हे बघ, हे बघ. हा दे दरवाजा लावून, आपण नंतर बघू याचं काय तो पप्पा आल्यानंतर. किडा तर गायब झाला, पण घर बघा पूर्ण करून घेतलं. मला वाटतं याच्यात आहे बघा,
बापरे बापरे बापरे, भीती वाटेल.
पूर्ण घर तयार करून घेतलं आणि काढून टाकावं लागेल, कारण की तो किडा जर डसणारा वगैरे असला तर मग पप्पा त्याच्या बघशील शानू. हे बघा,
त्याच्यात हाय किडा मम्मा, त्याच्यात हाय किडा.
कसं म्हणजे किती हे असते ना, एवढूसा किडा त्याचं घर कसं जमा म्हणजे घर कसं तयार करतो.
हो, मटका सारखं राहते ना ते नाही का, ते नाही का आपले नाही का ते मी तुला नाही का पेजवर काढून देतो बघ.
आणि हां मटक्यासारखं. हां, ते पूर्ण पाखरं बसून आहे ना, तर असे चिव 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 आवाज येत आहे छान मस्त.
हे असं आलं ना.
पहिले इथे झाड होतं, मोठे मोठे झाड होते इथे, पण मोठे मोठे झाड होते. तर पूर्ण असं म्हणजे त्यांनी एक असा खोपा पूर्ण झाडाचा तयार करून घेतल्यासारखा होता. तर यावेळेस या टायमाला पूर्ण सगळे इकडल्या चिमण्या यायच्या आणि इतकं छान यावेळेस वाटायचं, असं चिव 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 आवाज यायचा मस्त. तर आता तर नाही आहे, तरी झाडं जे पूर्ण काढलेले होते, पूर्ण इथचं मोकळं झालं होतं, पण ते पुन्हा आता वाढलेलं आहे. तर असो, हे आता आपण याला काहीच नाही करू शकत. <laughs> तर चला, शान्वीच्या ट्युशनची वेळ होते आता. शान्वी, तू पण चल ट्युशनला, ठीक आहे? तयारी करून देते मी आता शान्वीची.
तर चहाची सुद्धा वेळ झाली होती म्हणून मग मी इथे चहा मांडला आहे. यांना बोलवलं की या म्हणून घरी आणि मी सुद्धा चहा इतक्यातनं चहा घेणं चालू आहे माझं. तर नक्कीच मला काही ना काही माझी तब्येत बिघडणारच. माझी ॲसिडिटीचा त्रास आहे ना मला, म्हणून दुधाचा चहा सहन होत नाही. पण अशी ब्रेड वगैरे काही आणलं की मग मी घेत असते. तर इथे चहा घेत आहे आणि शान्वीलासुद्धा आज चहा दिला मी, कारण माझ्या लक्षातच नाही की दूध म्हणजे ठेवायचं म्हणून मी पूर्ण दुधाचा चहा मांडून घेतला आणि तिच्यासाठी दूधच नाही ठेवलं म्हणून ती रडत होती आणि ब्रेड होता ना त्याच्यामुळे मग जाऊ दे म्हटलं आजच्या दिवस काही नाही होत. आणि ती तशी चहा पित नाही, फक्त चहा ब्रेडसोबत वगैरे खात बसते. तर ते सर्व झालं आमचं, चहा ब्रेड वगैरे खाऊन झाला. आणि मग वालाच्या शेंगा काल आणलेल्या वालाच्या शेंगा इथे तोडत बसली, कारण करायची होती मला वालाच्या शेंगाची भाजी आणि ताज्या ताज्या होत्या. मी म्हटलं आताच करून घ्यावं म्हणजे टेस्ट छान लागते भाजीची. तर इथे आमच्या गप्पा गोष्टीसुद्धा सुरू होत आहे. हे बसलेले होते दिवाणवर.
मशीनचं झालेला आहे असा उपद्रव. हे अलग, याच्यात काय काय होतं काय नव्हतं काही समजून नाही राहिलं.
कारण हे पायडल जेव्हा तू दाबशील,
सर्व असतं असं. हां हां
असं दाबलं,
हां
दाबता दाबता आहे ना खाली होऊन जाईल काय.
हो हो, तर असंच होत आहे ना. हे याचे पूर्ण नट निघाले. हे जे नट होते ना लावून, ते नट पूर्ण निघून गेले. ते माहीत नाही कुठे गेले तर. आणि हे याचं अंदर काय होतं काय नव्हतं काहीच नाही माहीत. हे जर काम करत असेल तर ठीक, नाही तर मग आपण दुसरं पाहू. हां, करता येईल का बरोबर? हे जर नुसतं घेतो म्हणलं तर किती रुपयाचं येईल?
चार नट टेप
बाकी आहे का सर्व जागेवर?
बॉन्ड टाईट लागन.
हे हे बा, हे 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 इथून असे नट आहे ना, तसे नट इथून असन तर हे कशाचे नट आहे? नाही असन, असेच काहीतरी दिले असन नाही तर.
हे कडी आहे ना, हे खालतं वरतं जाऊ नाही शकत त्यांना.
हां, बरं मी लावून बघू का? सुरू आहे का तर पाहता का? लावून बघू का? हां, ए शानू माझं हे आण
नाही, फडकन होऊन जाईल, भडकन होऊन जाईल ना, वायर गिर खुले आहे ना, जाम्या बसून जाईल चांगलाच.
स्टँड. हां हां, जाम्या बसून जाम्या जाम्या म्हणजे
मग आता का करायचं? कपडे आहे ना शिलाई मारासाठी एवढे. ते ब्लाऊज आत्ताच मा विचारायला आलं तिथे. तो अभी क्या करने का? ये ऐसा कैसा हो गया?
पेन आहे का इथं पेन? पेन आहे का इथं पेन?
पेन तर आहेच नाही आपल्या घरी मुळात, कारण मी त्या दिवशी रोशन दादापासून पेन घेतला होता.
अर्धा इंची पकडा, अर्धा इंची. अर्धा इंची.
करा करा, विचार करा.
मोबाईल दाखव इथं.
हां. वा रे वा, दरवाजाची टिचकणी. शानू पप्पा कुठून काही शोध आणून लावून देते. इतका जुगाडू दिमाग आहे आमचा, काही बोलायचं काम नाही. सत्य शिंक.
सत्य सिंग.
सत्य शिंक.
सत्य गायची सिंग.
शिंक. वा अरे बाप्पा, हे नाही तर ते, ते नाही तर हे का?
कसे आहात पप्पा? मेरे पापा तर
आता हे काय जुगाड करून राहिले काय नाही, काय माहीत नाही.
जुगाड जुगाड.
तुम्ही करा, मी स्वयंपाकाचं बघते काय तर. हा तुम्ही करा म्हणलं ते, मी स्वयंपाकाचं बघते काय तर.
आरी आहे का आपल्या इथं आरी?
आरी असन ना, आपण वाडी आहो, आपल्या इथं वाडी नसन, विषयच खतम.
पाय बरं आरी आहे का तर? पाय बरं आरी आहे का?
द्या विल्लू आरी देवर पप्पाला. आहे आपली इथं आरी, मगाशीच दिसली होती मला. चालू आहे कीर्तन, भजन, भजन चालू आहे वाटते आता, भजन चालू आहे. जिथे भागवत चालू होतं ना तिथे भजन सुरू आहे, त्याच्यामुळे आवाज येत आहे. आणि जेवण वगैरे झालं, भांडे घासून घेतले, सर्व आवरून घेतलं. आणि शान्वीचा पण अभ्यास वगैरे सर्व झालेला आहे. झाला तुझा पूर्ण होमवर्क झाला? सर्व होमवर्क झाला तिचा. अर्धा तर मी जेव्हा शेंगा तोडत बसली होती ना तेव्हाच घेऊन घेतला होता आणि बाकीचा ट्युशनचा होता तो तिने करून टाकला. आणि आता तिची बॅगसुद्धा भरून ठेवली, म्हणजे सकाळी सकाळी गडबड नाही होत, नाहीतर आज खूप जास्त गडबड झाली, त्याच्यामुळे आताच बॅग भरून ठेवली. आणि आता आम्ही म्हटलं चल थोडा वेळ आहे आणखी तर फिरू आपण. आणि चला तर मग त्याचसोबत मी माझा आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. दोन चक्कर मारते आणि मग झोपायला जाते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Do like, share and
Subscribe. Bye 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 bye.
bye.